पोर एक बैलेचे पडले उदक मार्क गेले ते बसस्टँडा भितर भरपूर त्रास जाता उदके पण आणि पोवल्या भाषे असतात उदक थोडे भरले हा रानच्या बुडसे येता आनी उदक त्यातून म्हैशी गोट्यात आणि किती जाता एक सायडीन सद्या सा काणकोणा डेंगू पेशंट सुमार शंबरा वयर पावला ते म्हणटा कट्ट्या उदक बाटल्या उदक सांचू दिनाका म्हणटा आनी आणि हे कितें आता पाऊस गेलो तसं हा सासून उरतो वाट ना ताका

हंगा एक थोडे जागो आशिल्लो आनी ह्या जाग्यान आतां उदक अडचण पडल्यानं स्विमींग पूलाचे रूप आयल्ले आसा खरं म्हटलं जाल्यार हें उदक जें आसा तें रस्तो करून या चार खातीर तीन पाईपलाईन आशिल्ल्यो जेन्ना रवींद्र भवन मानले त्यांना ॲटोमॅटिक पाईप आशिल्ले ते चॉक ऑफ झाले आणि उदक वचपाक वाट नाशिल्ल्या कारणान आज रस्त्या वयल्यान उदक गेले आणि काणकोणकाराचे मोठे प्रमाणान हाल झाले जेन्ना आम्ही खंचा प्रोग्रेस सोदतात डेव्हलप करपाक सोदतात जेव्हा मास्टर प्लॅन आमचेकडे की उदक कसे वतं गाडी कशा वतल्य लोक कसे वतले मास्टर प्लॅन नाशिल्या कारणात आम्ही येतात आणि कित तरी बांधतात आणि जांटेले म्हणतात उदक उजो आणि वारो हची वाट केला आडोपास नजो म्हणून पण आमच्या प्रशासन आणि शासन ह्यांना अजिबात पडिले ना कारण कित तरी करमेन केला हे दाखवण्या खात आज काणकोणा नेटवे चालला पण हातून मास्टर प्लॅन नाशिल्यान लोकांचे त्रास गाडी जातात ताका लागून लोकांनी मागला की के कन्सर्न ऑथॉरिटी जी आसा ताणे हांगा ताबोव लक्ष घालचे जो उदकाच्यो पारंपारीक आसात तो आडोवच्यो न्ही कारण उदकाची पारंपारीक आडली की उदक दुसरी वाटच्यान वतना आणि हो ओवरफ्लोन रस्त्याल्यान वता आणि रस्त्याल्यान वता तेन्ना स्कुलाची भुरग्यां पेशंट आणि खूप लोकांना प्रॉब्लेम होता त्याचबरोबर आज काणकोणा डेंगू आणि मलेरिया हाणे थैमान घालपाक सुरू केला आरोग्य खातं सांगता की पट्ट्यो पॅटरी उडो नका ट्यूब उडो नकात टायर उडो नाकात उदक साफ दोरा हो कोण पण हांगा जर पळयत जाल्यार हांगा संडासे उदक चिखलाचे उदक दुर्गंधीचे उदक आसा ताका लागून हांगा मोठ्या प्रमाणान जंतू शकता शकतात बरोबर लोक जर हांगच्यान वतले जे हे लागून लोकांक स्किन प्रोब्लम जावपाक शकता पण हांगा काणकोणाक कोण वाली ना कोणाक कोणाक पडले ना काही गव्हर्मेंट स्टाफ असा तो टायमार कामाक येना आणि आयल्यार सुद्धा बेगीन घर करता ताका लागून कन्सर्न ऑथिरिटीन हा लस घेण्याची गरज असते असे लोकांनी डिमांड केलेलं असा इन गोवा खातशांत का प्रभावकर काणकोण चार मार्गात एक पाटील वर्ल्ड हायवे एन एस सॅवन्टीन हंगा झाला की हा पारंपरिक पारंपारीक आशिल्ली आणि ती वाट जी असा ती गेल्या दोन वर्सांक उदक वच ब्लॉक जाताले तक लाून रिपेअर केली एक सायडीच्यान पायप झाले आणि थोडे सायडीच्यान लादी घालून दरिलो तो अकस्मात पडिल्यान काल उदक वच ब्लॉक झाले आणि ताून कालच्या आज ते काम सुरू आनी आणि आता पायप पाईप लायन क्लियर केल्ली आसा खरें खरं जाल्यार आमचे कडेन बरो एक मास्टर प्लॅन ना केन्ना तरी जातलें आनी आणि टर येऊन हे सरकतले जण्टेले सांगताले उजो वारो आणि उदक हाची वाट आडोवपाक जायना आणि हाची परीक्षा कारण हाका आडोव कोणाच्या जायना पण आथोरिटी शिकतली म्हणून खबर ना कारोवार एकूत प्रॉब्लम येतो पण ताका सोल्युशन ये कारणान लोकांनी नाराजी व्यक्त केल्या त्याचबरोबर आज कन्सन ऑथोरिटीन जे काम केलं म्हणून लोकांनी समाधान बांधलं त्याच बरोबर हे काम परमनंट जाऊ असे बी लोक मागतात की गोवा खात्री बॉगकार काणकोण